मी भाईंना अनेक वेळा सांगितलं, कारण माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात देखील त्यांच्यासमोर झाली. माझ्या राजकारणाचा चढता आलेख देखील त्यांच्यासमोर त्यांनी बघितलेला आहे. मी कधी कधी कुतूहलानं भाईंना विचारतो की तुम्ही एवढं सगळं सहन कसं करता? म्हणजे सहनशीलतेचा पराकोटीचा, म्हणजे पराकोटीचं एक व्यक्तिमत्व, म्हणजे सहनशीलता किती असावी हे भारतात नाही देशात जर कोण असतील तर हेच असतील. म्हणजे सहनशीलता, जे काय समोरचे बोलतायत, जे काय समोरचे करतायत, जे काय टीका करतायत ते शांतपणानं ऐकायचं, परंतु करताना माझ्या गावाचा, माझ्या शहराचा, माझ्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे आणि त्या विकासानंच मी टीकाकारांना उत्तर देईन हे सांगणारं महाराष्ट्रातलं आमच्या जवळचं नेतृत्व म्हणजे दीपकभाई केसरकर आहेत, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो. पण मला सगळ्या इथल्या ज्येष्ठ मंडळींना एक विनंती करायची आहे. हल्ली झालंय कसं की आक्रमकता हा एक काही नवीन शब्द आलेला आहे. आक्रमकता असली पाहिजे. मी समजू शकतो की विचारांची आक्रमकता असली पाहिजे, पण आक्रस्थळेपणा असू नये या मताचा मी आहे. आज विचारांची आक्रमकता ही बॅरिस्टर नाथपैंनी आमच्यामध्ये रुजवली, मधु दंडवते साहेबांनी आमच्यामध्ये रुजवली, सुरेश प्रभूंनी आमच्यामध्ये रुजवली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आक्रमकता म्हणजे छाती पुढं काढूनच गेलं पाहिजे आणि हात वर करूनच गेलं पाहिजे अशातला भाग नाही. तर आक्रमकता जर विचाराची असेल तर आपण देखील आपल्या विभागाचा कायापालट करू शकतो, हे भाईंनी अनेक वेळा दाखवून दिलंय. मोठमोठे प्रकल्प आज मी देखील सांगतो, आज माझ्या विजयामध्ये देखील दीपकभाई केसरकरांचा वाटा आहे. कसा आहे तर दीपकभाई केसरकर अर्थराज्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी चांदा ते बांदा ही योजना आणली, ती नंतर काही कारणानं बंद पडली, पण त्या योजनेचं नाव नंतर सिंधुरत्न योजना झाली आणि त्या सिंधुरत्न योजनेतनं माझ्या मतदारसंघातल्या अनेक लोकांना लाभ मिळाला. म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता पुन्हा एकदा 50,000 मताधिक्यानं निवडून आला, त्याच्यामध्ये देखील दीपकभाईंचा वाटा आहे. आणि म्हणून या सगळ्या मंडळींना अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सहकार्य केलं पाहिजे. मला वाटतं कुणीतरी सांगितलं मला आत्ताच, सगळ्यात कळीचा मुद्दा आणि सगळ्यात राजकीय आखाडा आमचा संजू परबांचा वॉर्ड झालेला आहे. म्हणजे घराघरात जाऊन संजू परब निवडून येऊ नयेत यासाठी नीताताई प्रयत्न करतायत. पण मी हे देखील सांगतो की संजू परबांचा विजय देखील आजच निश्चित आहे. कोणी कुठेही जरी फिरले तरी संजू परब पराभूत होऊ शकत नाहीत आणि आमच्या नगराध्यक्षाचा उमेदवार पराभूत होऊ शकत नाहीत. पण आपण सगळे जनतेची बांधील असलं पाहिजे. मगाशी मला कोणीतरी सांगितलं, वेंगुर्ल्यामध्ये एक पुस्तकच दिलं, इथं पुस्तक छापलंय की नाही मला माहीत नाही. भाईंनी 5 वर्षामध्ये वेंगुर्ल्याच्या शहराचा कशा पद्धतीनं कायापालट केला हा पुरावा भाईने दिलेला आहे. त्याच्यामध्ये निशाण तलाव असेल, नाट्यगृह असेल, मच्छी मार्केट असेल, भाजी मार्केट असेल. हे मी अभिमानानं का सांगतो, कारण वेंगुर्ला माझा गाव आहे. मी लहानपणी जेव्हा वेंगुर्ल्यामध्ये यायचो किंवा कॉलेज जीवनामध्ये वेंगुर्ल्यामध्ये यायचो, तर कुठेतरी विचार करायचो की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये काही बदल होणार आहे की नाही. पण आता आल्यानंतर जो सगळा क्रांतिकारी बदल दिसतो तो माननीय दीपकभाई केसरकरांमुळेच दिसतो. हे देखील प्रामाणिकपणानं आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. मला इथल्या सगळ्या ज्येष्ठांना, महिला भगिनींना एक हात जोडून विनंती करायची आहे की सावंतवाडी नगरपालिका ही कोणी प्रतिष्ठेची केली मला माहीत नाही, पण सावंतवाडी नगरपालिका ही शिवसेनेच्या प्रतिष्ठेची आहे, दीपकभाई केसरकरांच्या प्रतिष्ठेची आहे. दीपकभाई केसरकरांनी जो विकास केला आहे त्या विकासाच्या प्रतिष्ठेची आहे, विकासाला मतदान करणारी आहे. आणि म्हणून सगळ्या ज्येष्ठ मंडळींना, तरुण सहकाऱ्यांना आणि महिला भगिनींना विनंती करायची आहे की धनुष्यासमोरचं बटन दाबून आमच्या नीताताईंना आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना आपण आपली सेवा करण्यासाठी सावंतवाडीच्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवावं, एवढीच तुमचा एक सहकारी म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे. आणि शेवटी आपण राजकारण करत असताना कुठेतरी क्रायटेरिया ठरवला पाहिजे, कुठेतरी काम करण्याची कुवत आणि काम करण्याची ताकद नक्की कोणामध्ये आहे हे देखील ठरवून घेतलं पाहिजे. काही लोक भावनिक आवाहन करतात, काही लोक ऐतिहासिक आवाहन करतात, काही लोक अजून काय काय करतात. ह्याच्याशी वैयक्तिक माझं तरी प्रचार करताना काही घेणं देणं नाही, पण माझं घेणं देणं एकाच गोष्टीशी आहे की ज्या माणसानं स्वतःचं आयुष्य या सावंतवाडीच्या विकासासाठी समर्पित केलं. आज मी जेव्हा वेंगुर्ल्यामध्ये होतो, मी सचिन वालावलकरांना विचारलं की दीपकभाई कार्यक्रमाला का उपस्थित नाहीत? त्यांनी सांगितलं की त्यांची तब्येत बरी नाही. आज तब्येत बरी नसताना देखील तुमच्याबरोबर ते संवाद साधतायत. प्रकृती बरी नसताना देखील या सावंतवाडीचा विकास होण्यासाठी ते अहोरात्र मेहनत करतायत. त्याच्यामुळे खरं तर तुम्ही भाईंना सांगितलं पाहिजे की तुम्ही 4 दिवस विश्रांती घ्या आणि 3 तारखेला विजयी मेळाव्याला तुम्ही उपस्थित राहा, हे तुम्ही सगळ्यांनी सांगून पुन्हा एकदा ही सावंतवाडीची नगरपालिका तुम्ही शिवसेनेच्या म्हणजे माननीय दीपकभाई केसरकरांच्या ताब्यामध्ये द्यावी, एवढीच तुमचा एक हितचिंतक म्हणून, तुमच्या जिल्ह्यातला एक नागरिक म्हणून मी आपल्याला विनंती करतो. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून हा देखील शब्द देतो की बेरोजगारी दूर करण्यासाठी जे जे काही सिंधुदुर्गवासियांसाठी करावं लागेल ते करण्याची तयारी दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली नक्कीच माझी आहे. परंतु आपल्या मुलांनी देखील एक प्लान जर तयार करून, एक आराखडा तयार करून सांगितलं की अशा पद्धतीची इंडस्ट्री मला सावंतवाडीमध्ये पाहिजे. मला मॅडम तुम्हाला अजून एक विनंती करायची आहे की महिला भगिनी फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. मी महाराष्ट्रामध्ये एक संकल्पना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणली, पण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही जर क्लस्टर तयार केलं तर 10 कोटी रुपयापर्यंतचा 80% निधी हा माझ्या डिपार्टमेंटकडनं मी महिला भगिनींसाठी देऊ शकतो. ते फार मोठं क्लस्टर, महाराष्ट्रातलं पहिलं क्लस्टर आपण सावंतवाडीमध्ये तयार करावं आणि माझ्या सगळ्या महिला भगिनींच्या हाताला काम द्यावं ही देखील विनंती करतो. एक टार्गेट करूया की माझ्या सावंतवाडी शहरातली 500 मुलं आणि मुली स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. मग ते पर्यटनाच्या व्यवसायातनं राहिली पाहिजेत, न्यारी निवास योजनेतनं राहिली पाहिजेत, फूड ट्रकमधनं राहिली पाहिजेत. ज्या ज्या काही त्यांच्या संकल्पना असतील त्या संकल्पनेतनं 500 मुला मुलींना एका वर्षात स्वतःच्या पायावर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं त्यांना उभं करायचं, हा संकल्प देखील बाईंच्या नेतृत्वाखाली तुम्ही करा. सगळं मंत्रालय मी सावंतवाडीमध्ये घेऊन येतो, अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. मगाशी तुम्ही सांगितलं की आम्ही काम गतिमान पद्धतीनं करतो. अख्खं मंत्रालय सावंतवाडीमध्ये येईल. अख्खं मंत्रालय नुसतं सावंतवाडीमध्ये नाही येणार.
महिलांना सांगते टाळ्या वाजवा. एवढं चांगलं.
नाही, महिलांनी टाळ्या वाजवण्यापेक्षा महिलांनी 2 तारखेला टाळी वाजवत वाजवत धनुष्यबाण दाबा ही माझी विनंती आहे. पण मी दिलेला शब्द विसरत नाही. तुम्ही 3 तारीख झाल्यानंतर कुठचीही तारीख मला सांगा, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांना किमान दर महिन्याला लाखभर रुपये मिळाले पाहिजेत यासाठी माझी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राबवण्याची आम्ही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं.